अकोल्यात मॉर्निंग वॉकसाठी गेलेल्या महिलेची हत्या करण्यात आली आहे. मैत्रिणीसोबत मॉर्निंग वॉकसाठी गेलेली होती ही महिला आणि आरोपीनं गळा दाबून या महिलेची हत्या केली आहे. 2 महिन्यांपूर्वी झालेल्या वादातून सविता ताथोड यांच्या हत्येचा संशय व्यक्त केला जातोय. मारेकरी धीरज चुंगडे हा हत्येनंतर पसार झालेला आहे आणि पोलीस त्याचा शोध घेत आहेत. सविता ताथोड असं मृत महिलेचं नाव आहे. आणखी तपशील घेऊया, प्रतिनिधी जयेश गावंडे आपल्याशी जोडले गेलेले आहेत त्यांच्याकडून. जयेश, नेमकं कारण काय होतं हत्येमागचं समजू शकलंय का?
अकोल्यातील जुना हिंगणा भागातील ही घटना आहे. आज सकाळी ही महिला सविता ताथोड नावाची महिला आपल्या एका महिलेसोबत, मैत्रीण महिलेसोबत बाहेर मॉर्निंग वॉकला गेली होती आणि जुन्या वादातून धीरज चुंगडे याने अचानक येऊन त्या महिलेवर हल्ला चढवला आणि त्या महिलेची हत्या केली. आरोपीला हटकण्याचा प्रयत्न केला त्या संबंधित दुसऱ्या महिलेने, मात्र आरोपीने तिथून पळ काढला आणि महिलेची हत्या करून तो पळून गेला. दरम्यान ही घटना जी आहे ही जुन्या वादातून म्हणजे 2 महिन्यापूर्वी या आरोपी आणि या महिलेमध्ये किरकोळ वाद झाला होता आणि या वादातूनच ही हत्या करण्यात आल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती पोलिसांकडून मिळते आहे. मात्र आरोपी हत्या करून पळ काढला, त्यामुळे आता आरोपीच्या मागावर पोलिसांचं पथक गेलं आहे, त्यामुळे लवकरच आरोपीला अटक करण्यात येईल अशी माहिती देखील मिळते आहे. रिद्धी.
जी जयेश, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.